मंडळी, कलर्स मराठीवरील राजा राणीची गं जोडी ही एक लोकप्रिय मालिका होती. या मालिकेत मणिराज पवार आणि अभिनेत्री शिवानी सोनार यांनी प्रमुख भूमिका साकारल्या होत्या. सोबतच सुजित ढोले पाटील ही सहाय्यक व्यक्तिरेखासुद्धा खूपच लोकप्रिय झाली. हे पात्र पार्थ घाटगे यांनी साकारलं होतं. तर हाच पार्थ घाटगे नव्या मालिकेत प्रमुख भूमिकेत झळकणार आहे. तर अभिनेता पार्थ घाटगे हा लवकरच सन मराठीवरील टिकळी या मालिकेत प्रमुख भूमिका साकारताना दिसणार आहे. तर पार्थसोबत या मालिकेत अभिनेत्री वैष्णवी कल्याणकर आणि पूजा ठोंबरे यांनीसुद्धा प्रमुख भूमिका साकारल्या आहेत. ही मालिका येत्या एक जुलैपासून सोमवार ते शनिवारी रात्री दहा वाजता सन मराठीच्या प्रेक्षकांना पाहता येणार आहे. दरम्यान पार्थच्या कामाबद्दल सांगायचं झालं तर त्याने कलर्स मराठीवरील गणपती बाप्पा मोरया या मालिकेतून टी व्ही क्षेत्रात पदार्पण केलं. त्यानंतर त्याने झी युवावरील श्रावणबाळ रॉकस्टार या मालिकेतसुद्धा काम केलं. यासोबतच झी मराठीवरील जाडूबाई जोरात या मालिकेतसुद्धा तो झळकला होता. सोबत झी मराठीवरीलच जुळता जुळता जुळते की या मालिकेतसुद्धा त्याने काम केलं आहे. आता पहिल्यांदाच तो सन मराठीवरील टिकळी या मालिकेत मुख्य भूमिका साकारताना दिसणार आहे. तर भयपटावर आधारित असणाऱ्या या मालिकेविषयी तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.